ह्यांनी सुरू केलाय निऱ्यापासून गुळ निर्मितीचा प्लांट.
नमस्कार, मी पृथ्वीराज निळकंठ मुंगळे, आपलं कल्पतरू निरा फार्ममध्ये स्वागत आहे.
I T engineer असणाऱ्या पृथ्वीराज सरांनी सहा एकरामध्ये हा प्लांट सुरू केला आणि त्यांना मिळतंय वर्षाकाठी एक करोड रुपयाचं भरघोस उत्पादन.
हे जे प्लांट आहे ते हे निरेचं आहे आणि ह्याचं सायंटिफिक नेम आहे फिनिक्स सिल्वेस्टरिस, खजुरी शिंदी म्हणतात ह्याला. आणि अ, आपण काय करतो, ह्या झाडापासून संध्याकाळच्या टायमाला सूर्य मावळायला अ, कट घेतो आणि त्याच्यापासून निरा काढतो. सकाळी निरा काढल्यानंतर आपण त्याच्यापासून गूळ तयार करतो. हे स- ही जी प्रोसेस आहे ही बारा तासाची प्रोसेस आहे कट घेतल्यानंतर, आणि मग आपण त्याचा गूळ बनवतो. आपण जो हा निरेपासून गूळ तयार करतो, अ, हा डेट प्लाम Jagerry म्हणतो आपण याला. ह्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे आणि डायबेटिक पेशंट हे कन्झ्युम करू शकतात. केन Jagerry आणि आपलं डेट प्लाम Jagerry ह्याच्यामध्ये फरक असा आहे की केन जॅगेरीचा glycemic index eighty six point आहे आणि आपल्या date plum jaggery thirty three point आहे. आणि हा हंड्रेड पर्सेंट केमिकल फ्री आणि ट्रेडिशनल वेने बनवलेला Jagerry आहे. ह्याच्या प्लांटेशन बाबतीत मी थोडी माहिती सांगतो. ह्याचं जे प्लांटेशन आहे हे दहा बाय दहावर करावाचं आणि एका एकरामध्ये चारशे पस्तीस झाडं बसतात. चारशे पस्तीस झाडांची लागवड केल्यानंतर तुम्हाला पाच ते सहा सहा ते सात वर्ष थांबावं लागतं. सात वर्षांनी उत्पन्न चालू होतं. एकरा एका एकरामध्ये तीनशे झाडांची जरी निरा काढली तर तुम्हाला अ, वर्षाकाठी ह्या एका एकरामधनं पाच ते सहा लाखाचं उत्पन्न मिळू शकतं.
त्यामुळे आत्ताच हा व्हिडिओ आपल्या कृषी मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि हॅलो कृषी या आमच्या पेजला नक्की फॉलो करा.